श्री balumama प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, कधीतरी असे वाटते देवघरातील मामांच्या तस्विरीकडे नुसतेच पाहावे, कधीतरी मामांजवळ नुसतेच बसावे. मुलगी जशी दिवसभरातील थोडा वेळ का असेना आईजवळ बसते आणि आई त्या मुलीचा दिवसभराचा थकवा अगदी प्रेमळ एकाच नजरेने घालवते, तसेच या मेंढी माऊलीचे प्रेम हृदयात साठवावे आणि मामांजवळ नुसतेच बसावे. काही मागू नये, काही सांगू नये, सारे संभाषण नुसत्या नजरेतूनच व्हावे. आयुष्यात नेहमी मामांजवळ नुसतेच बसावे. मित्रांनो, कधीतरी मामांकडून डोक्यावरून पाठीवरून हात फिरवून घ्यावे. मनाला विलक्षण प्रकारची शांती देणाऱ्या या मेंढी माऊलीजवळ नुसतेच बसावे. मित्रांनो, अशाच प्रकारचे भावनिक प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये टाईप करा, balumama माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे. आणि मित्रांनो, तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा कमेंट करून तुम्ही मला नक्की कळवा. मी सुद्धा balumama चरणी हीच विनंती करेन की balumama सर्व भक्तांच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करोत. हीच ब्रह्मांडाच्या चरणी साकडं घालून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजच्या दैवी संदेशातून balumama तुम्हाला काय सांगत आहेत हे लक्षपूर्वक ऐका. मामा म्हणतात, अरे बाळा, बंद नशिबाचे दरवाजे आज तुझ्यासाठी मी उघडत आहे. बाळा, आजचा हा दैवी संदेश खास मी तुझ्यासाठीच पाठवला आहे, म्हणून आजचा हा संदेश ऐकण्यात तू यशस्वी हो. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी असेल. मामा सांगतात, अरे मुला, आयुष्यात नेहमी वेळेची साथ देण्यापेक्षा सत्याची साथ दे. वेळ तुझी साथ नक्कीच देईल बाळ. आयुष्य हे आनंदी ठेवायचे असेल तर स्वाद आणि राग या दोन्ही गोष्टींचा त्याग करावा लागतो. मामा सांगतात, स्वाद सोडला तर शरीराला फायदा होतो आणि राग सोडला तर नाते टिकण्यासाठी फायदा होतो. आयुष्यात दुसऱ्यांना दुखवून मिळवलेलं सुख हे जास्त काळ टिकत नाही. फक्त स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेवा. अरे बाळा, योग्य वेळ आल्यावर मी तुला इतकं काही देईल की तुझ्याकडे मागायला काहीही उरणार नाही. रुद्राक्ष असो किंवा माणूस असो, अवघड आहे ते म्हणजे एकमुखी भेटणं. आयुष्यात कठीण परिस्थिती आल्यावर जगायचं कसं हे शिकवणारा फक्त एकच शब्द, तो म्हणजे श्री संत सद्गुरू balumama. न मागता मिळालेल्या चांगल्या माणसांचे महत्त्व त्यांनी पाठ फिरवल्याशिवाय कधीच कळत नाही.
मामा म्हणतात, अरे बाळा, आयुष्यात सगळं काही परत मिळतं रे, परंतु एकदा निघून गेलेली वेळ आणि माणूस कधीच परत मिळत नाही. स्वार्थ आणि मोठेपणा सोडला की माणसाला आनंद घेता येतो. सुख सगळ्यांचंच बोलकं असतं, परंतु दुःख मात्र काही जणांचं मुकं असतं. मामा सांगतात, अरे बाळा, बोलताना शब्दामध्ये धार नाही तर आधार असला पाहिजे. धारेचे शब्द मन कापतात आणि आधाराचे शब्द मन जिंकतात. भिवू नकोस बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मामा म्हणतात, अरे बाळा, आयुष्यात तुला आनंदी व्हायचे असेल, यशस्वी व्हायचे असेल तर मी सांगितलेल्या वचनांचे पालन कर. संकटाशी मैत्री कर आणि वाईट परिस्थितींचा सामना कर. मित्रांनो, जीवनाचे एकच तत्व आहे, ते म्हणजे जो व्यक्ती तुम्हाला भीती दाखवतो त्या व्यक्तीसमोर ठामपणे उभं राहायला शिका. अरे बाळा, तू शांत हो, काळजी करू नकोस. काय बोलायचं आणि काय बोलायचं नाही हे आपल्या हातात नाही, परंतु कोण काय बोललं हे आपल्या कितपत मनाला लावून घ्यायचं आणि कितपत मनाला लावून घ्यायचं नाही हे मात्र आपल्या हातात आहे. जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो. जो डोळ्यातील भाव समजतो तो नेहमी जिंकतो. पण जो व्यक्ती मनातील भाव ओळखून शब्दातील भावना जाणतो तो कायम सर्वांचे मन जिंकून सर्वांच्याच हृदयात राहतो. मामा म्हणतात, अरे बाळा, जर तुझ्या हृदयातील मंदिरात अंधार असेल तर घरातील देवघरामध्ये दिवा लावून काहीच अर्थ होत नाही. माझ्या बाळा, मी जर तुला भुकेल्या व्यक्तीमध्ये, तहानलेल्या व्यक्तीमध्ये, गोरगरिबामध्ये, गरजूमध्ये, मुक्या प्राण्यामध्ये, मुक्या पक्षामध्ये जर मी तुला दिसत नसेल तर माझ्या बाळा, मी तुला आयुष्यामध्ये कधीच दिसणार नाही आणि कधीच भेटणार नाही. मामा सांगतात, प्रेमाने जोडलेली चार माणसं आणि त्यासाठी लागणारे प्रेमाचे दोन गोड शब्द हे वैभव ज्याच्याजवळ आहे तोच या जगात खरा श्रीमंत आहे. कोणी तुला कितीही दुःख देण्याचा प्रयत्न करू दे, कितीही त्रास देऊ दे, परंतु बाळा, शेवटी त्याची गाठ माझ्याशी आहे हे लक्षात ठेव. त्यामुळे तू तुझा सत्याचा मार्ग कधीच सोडू नकोस. माझ्या सेवेने तुमचं सर्व काही ठीक होईल.
माझ्या बाळा, हातातलं कोणी हिसकावून घेतलं तर नशिबातलं कोणीच हिसकावून घेऊ शकत नाही. कारण फुकटचं कधी पुरत नाही आणि कष्टाचं कधीच संपत नाही. मित्रांनो, विज्ञान कितीही पुढं गेलेलं असलं तरीही आपल्यांनीच आपल्या काळजावर घातलेले घाव हे कोणत्याही एक्सरेमध्ये दिसत नाहीत. मित्रांनो, जर का तुम्ही माझ्या या मताशी सहमत असाल तर होय, आम्ही पूर्णपणे सहमत आहोत असे टाईप करून तुमची सहमती नक्की दर्शवा. काहीही होणार नाही, उगाच कल्पनेमध्ये अडकू नकोस, निर्भय हो. मामांच्या मठात एक सुंदर अशी पाटी लिहिली होती, कोणताही क्लेश मनामध्ये न ठेवता आत या. तुम्ही पाप करून करून थकला असाल, परंतु मी तुम्हाला माफ करून करून थकलो नाही. मामा म्हणतात, अरे बाळा, हेही दिवस सरतील तुझे, हेही दिवस सरतील तुझे. तू एकटा नाहीस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. माझ्या नामस्मरणाने जीवनात संकट यायचे थांबणार नाही. संकट हा जीवनाचा एक भाग आहे, परंतु माझ्या नामस्मरणाने संकटाचं ओझ ओझं इतकं हलकं होईल की ते संकट तुला अगदी फुलाप्रमाणे भासेल. तुमच्या मनाला नेहमी सांगत चला, हे मना, कितीही तीव्र मोठे संकट आले तरीही तू खचू नकोस, विश्वास ठेव, चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा होऊ शकतो. कारण मित्रांनो, अनंत कोटी ब्रह्मांडाची शक्ती सदैव आपल्या पाठीशी आहे. या ब्रह्मांडाच्या शक्तीला या दुनियेमध्ये सर्व काही शक्य आहे, अशक्य अशी कोणतीच गोष्ट नाही. मित्रांनो, आयुष्यामध्ये तुमच्या स्वतःचे नाव कमवण्यासाठी दुसऱ्यांचे नाव कधीच खराब करू नका. देवाने जे दिलंय त्यातलं थोडं दुसऱ्यांना देऊन पाहावं. देव होता नाही आलं तरीही चालेल, परंतु माणूस होऊन जगावं. मित्रांनो, मामांची सर्वात मोठी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्यांना मार्ग दाखवणे.
मामा म्हणतात, माझ्या बाळा, तुला कदाचित जाणवलंही असेल की मी तुला नेहमी मार्गदर्शन करत असतो, पण बाळा, आजही मला तुला काही सांगायचं आहे. आज माझं नवीन रूप आहे आणि आजच्या या नवीन रूपातील संदेश तू नक्की ऐक. परमेश्वराच्या या शक्तीवर तुमचा विश्वास असेल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. तुमची कसलीही अडलेली कामे आणि मनातील इच्छा पूर्ण होईल. माझ्या बाळा, जीवनात समाधानाच्या उजेडात बघ जरा, तुला दिसेल सुख आणि दुःख तुझ्या मनातच लपलेलं आहे.
बाळा, तुला समजून घेणारं, तुझ्या भावना जाणणारं, तुला विचारणारं हे कोण असेल बरं? तुझी ही मेंढी माऊली सदैव आहे तुझ्या पाठी. माझ्या बाळा, जीवनात स्वतःचा अभिमान बाळग. तू तुझ्या आयुष्यामध्ये जे काही अनुभवलं आहेस ते तुझं आयुष्य सावरायला खूप मोलाचं आहे. अरे बाळा, तुझे विचार इतरांना विचार करायला भाग पाडत असतील तर तू जिंकलास. आयुष्यात दोन व्यक्ती नेहमीच प्रेरणा देणाऱ्या असतात. मग बाळ, तुला माहिती आहे का या दोन गोष्टी कोण आहेत? बाळा, तुझा भूतकाळ आणि तुझा भविष्यकाळ. वर्तमान तुला स्वतःलाच घडवायचं आहे हे लक्षात ठेव. माझ्या बाळा, जीवनात तू सरळ मार्गाने जात आहेस ना, मग तुला घाबरण्याची कसलीही गरज नाही बाळ. अरे भीती त्यांना वाटते की ते चुका सुधारत नाहीत आणि ज्याला चुकीची जाणीवही होत नाही. माझ्या बाळा, तुझ्या कर्माचा भाग हा तुझा प्रारब्ध आहे. तुला यश नक्कीच मिळणार जर तुझे कष्ट प्रामाणिक आहे. बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत नक्की ऐक. तुला एक महत्त्वाची गोष्ट मी सांगितली आहे. तुझ्या सर्व समस्यांवर मी उपाय सांगितला आहे. माझ्या बाळा, तुझ्यावर अशी एक वेळ येईल की तू त्या गोष्टीची वाट बघून त्याची आशा सोडून दिली होतीस. ते तुला निश्चितपणे मिळणारच आहे, पण तू सत्याच्या मार्गाने चालत राहा. अरे जीवनात जीवन जगत असताना बंद पाकिटापेक्षा एका पुस्तकासारखे राहा, जे सगळेच वाचतील, प्रेरणा घेतील, शिकवण घेतील. माझ्या बाळा, तुला चहाची गोडी आवडते ना? मग का आवडते ते सांगशील का मला? अरे वेगवेगळ्या गुणधर्माचं मिश्रण आहे, ते तुला एक नवीन ऊर्जा देतं. अरे बाळ, विचार करून बघ, तुझ्या आयुष्यातील वेगवेगळ्या गुणधर्माची माणसं तुझ्या आयुष्याला ऊर्जा देतात, अगदी त्या चहाच्या गोडीप्रमाणे. मग समजलं ना बाळ तुला? जीवनात येणारा प्रत्येक दिवस हा काहीतरी बदल घेऊन येत असतो. बघ, तू काल आनंदी दिसत होतास आणि आज दुःखी दिसत आहेस आणि उद्या पुन्हा आनंदी असशील. अरे रानात तण वाढलं की ते सोन्यासारख्या पिकाचं नुकसान करत असतं, हो की नाही? मग तुझ्या मनामध्ये वाढणारे विचार, नकारात्मक ऊर्जा नकारात्मक गोष्टी तुझं किती नुकसान करत असतील याचा तू कधी विचार केलास का? माझ्या बाळा, जीवनात थोडे कष्ट पडतील पण नंतर सुखी जीवन जगशील. चिंता करू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे बाळ. अरे बाळा, संसार हा एक शब्द आहे पण त्याचा अर्थ समजूतदार स्वभावामुळे आला आहे. अरे लक्षात असू दे, जे मोठ्या भांडणाने घडणार नाही ते तुझ्या शांत बसण्याने घडेल. माझ्या बाळा, तुझा आनंद तो माझा आनंद. तुझ्याकडून मला कशाचीही अपेक्षा नाही. मी तुला जे काही सांगितलं आहे ते तुला समजलं आहे ना? मग तू आनंदी आहेस. अरे बाळा, प्रेम, माया, जिव्हाळा हे काय असतं हे ऐकलंस ना? छान वाटतं. हे जरी तुला फक्त शब्द वाटत असले तरीही हे सहजासहजी कुणालाही मिळत नाहीत. ते तू तुझ्या कर्माने मिळवलं आहेस. माझ्या बाळा, फक्त चार भिंती म्हणजे घर नव्हे, तर तुझ्या मनात असणारं प्रेम आणि माया हे त्या घराचं घरपण आहे. याहूनही महत्त्वाचं काय असतं आपल्या मामांसाठी? हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.